चारशे वर्षाचा पुरातन इतिहास, भाविकांची नवरात्रीत गर्दी. नमस्कार, मी संजना भांबोरे, blue storm T V news चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे आणि ही बातमी आहे अकोला जिल्हा प्रतिनिधी पुरुषोत्तम इंगोले यांच्याकडून. तेल्हारा तालुक्यातील आराध्य दैवत मा लटियाल भवानी. भारतात लटियाल भवानीचे दोन शक्तिपीठ असून राजस्थान येथील फलोदी येथे तर दुसरे शक्तिपीठ महाराष्ट्र येथील तेल्हारा येथे आहे. मंदिराचे पुरातन चारशे वर्षा अगोदरचे आहे. भवानीच्या दर्शनाला महाराष्ट्रासह विविध राज्यातून भाविक दर्शनाकरिता येतात. इच्छेला पावणारी आई लटियाल भवानी भक्तांच्या मनोकामना पूर्ण होतात. मंदिरामध्ये वर्षभर विविध कार्यक्रम होतात. या मंदिराची देखरेख वारसा वैष्णव परिवाराकडे आहे. सध्या अश्विन शुक्ल पक्ष शारदीय नवरात्र उत्सव सुरू आहे. मंदिरामध्ये भाविकांची मोठ्या संख्येने दर्शनासाठी गर्दी होत आहे. मंदिरामध्ये लटियाल भवानी मूर्तीचे अभिषेक, महाआरती, नैवेद्य करून मोठ्या उत्साहाने साजरा करण्यात येतो. तेल्हारा शहरात वैष्णव बैरागी यांची सातवी पिढी लटियाल भवानी मंदिराची नित्यपूजा अर्चना, अखंड नंदादीप प्रज्वलन, अश्विन शुक्ल प्रतिपदेची घटस्थापना, नऊ दिवस भवानीची आराधना, नई वर्धापन व कार्तिक शुक्ल नवमीचे अन्नकुष्ट इत्यादी धार्मिक उपक्रम राबविण्यात येतात. भवानी मंदिराचे महंत स्वर्गीय किशोरदास महाराज वैष्णव याचे पुत्र महंत प- प्रवीणदास वैष्णव सहपरिवार यांच्या मार्गदर्शनात व देखरेखीत लटियाल भवानी मंदिरातील नवरात्रीचे व दैनंदिन कार्यक्रम पार पडतात. अशाच काही नवीन अपडेट्स पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.